हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या रविवार 28 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं होतं की ईश्वरीला सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचं फोटो दिसलेत, तिला त्यांचं सत्य समजलंय, त्यामुळे ती खूप मोठ्या धक्क्यातून गेली आहे, ती बेशुद्ध झाली आहे आणि तिला ताप आलाय आणि याचाच फायदा आता राजेश घेणार आहे. राजेश हा चक्क ईश्वरीच्या आजारपणाचा फायदा घेऊन तिला जवळ घेणारे, तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करणारे आणि arnav, ishwari आणि राजेश या दोघांना एकमेकांच्या इतक्या जवळ पाहिल, त्यामुळे अर्णवला खूप राग येईल. arnav हा धावत पळत येईल आणि चक्क राजेशला ढकलून देणार आणि ईश्वरीला जवळ घेणार. परंतु अर्णवला हे करताना अंजली पाहिल आणि अंजलीला खूप राग येईल की अर्णवने चक्क राजेशला ढकलून दिलंय आणि तो राजेशबरोबर इतका वाईट वागलाय. म्हणजे आता एकूणच एकीकडे ishwari ही खूप मोठ्या धक्क्यात आहे की तिच्या आईने हे काय केलंय, तर दुसरीकडे अंजली ही पाहते की arnav हा राजेशबरोबर कसा वागतोय, त्यामुळे या दोघा भाऊ बहिणीच्या नात्यात सुद्धा नक्कीच मोठी फूट पडणार आहे. मग आता पुढे काय होईल आणि आज काय काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ishwari आपल्या आईच्या आणि अर्णवच्या बाबांच्या फोटोकडेच पाहत असते. त्याच वेळेस arnav रूममध्ये येतो आणि विचारतो, मिस इंदोर, मी आलोय, तू मला इतकं अर्जंटली घरी का बोलून घेतलं, तुला मला काय सांगायचंय? पण ishwari ही त्याला काहीच सांगण्याच्या मनस्थितीत नसते, कारण ईश्वरीने अर्णवला I love you म्हणण्यासाठी घरी बोलवलेलं असतं. परंतु I love you म्हणण्याआधीच तिला अर्णवच्या बाबांचं आणि तिच्या आईचं हे प्रेम प्रकरण समजलेलं असतं. या फोटोवरून तर तिला असंच वाटतं की माझी आई arnav सरांच्या आणि अंजली ताईच्या आयुष्याचं वाटोळं होण्यासाठी जबाबदार आहे. arnav सरांच्या आईने जी आत्महत्या केली ती माझ्या आईमुळेच झाली आहे. माझ्या आईमुळेच arnav सरांच्या आईबाबांचा संसार मोडला आणि हे धक्का तिला काही सहन होत नाही. arnav तिला विचारतो, काय झालं ishwari, तू मला घरी बोलवलंय आणि तू आता माझ्याकडे पाहत सुद्धा नाहीये, अशी पाठमोरी का उभी आहे, तुला मला काय सांगायचंय सांग ना, माझ्याकडे पहा ना. परंतु ईश्वरीची हिंमतच नसते अर्णवकडे पाहण्याची, त्याच्या नजरेला नजर देण्याची, कारण या सगळ्या प्रकारामुळे ईश्वरीला असं वाटत असतं की arnav सरांच्या आयुष्यात आजपर्यंत जी काही संकटं आली आहेत, त्यांच्या आईबाबांचा संसार मोडला, arnav सरांच्या आईने आत्महत्या केली, ते सगळं माझ्या आईमुळे घडलंय, सुप्रियामुळे घडलंय आणि जर हे arnav सरांना समजलं तर काय होईल हा विचार करून ती खूप घाबरलेली असते आणि अर्णवकडे पाहतच नाही. arnav तिला विचारतो, मिस इंदोर असं का वागतेस तू, माझ्याकडे पाहत सुद्धा नाहीये, काही बोलतही नाहीये आणि रूमची सजावट तर तू किती छान केली आहे, आज कोणाचा बर्थडे आहे का, कोणाची अॅनिव्हर्सरी आहे का?
पण माझ्या मते तो कोणाचीच बर्थडे किंवा ॲनिव्हर्सरी नाहीये. मग तू एवढी सजावट का केली आहे? तुला काय सांगायचंय, काय सरप्राईज द्यायचंय, बोल ना मिस इंदोर. परंतु ईश्वरीची हिंमतच नसते. ती एक मोठा श्वास घेते, हिंमत एकवटते आणि म्हणते, हो सर, मला तुम्हाला काही सांगायचंय. असं म्हणून ती मागे वळून पाहते. तेवढ्यात अर्णव तिला म्हणतो, एक मिनटं मिस इंदोर, माझ्या हाताला ग्रीस लागलंय, मी हँडवॉश करून येतो. असं म्हणून अर्णव हा बाथरूममध्ये जातो. तर ishwari पुन्हा हे फोटो आपल्या साडीतून बाहेर काढते आणि या फोटोकडे पाहते आणि या फोटोकडे पाहून तिला विश्वासच बसत नाही की माझी आई अर्णव सरांच्या आयुष्यातील इतक्या मोठ्या वादळासाठी जबाबदार आहे. माझी आई अर्णव सरांच्या बाबांच्या इतक्या जवळ, आणि तिला सगळं आठवतं की अंजलीने तिला सांगितलं होतं की त्या बाईने माझ्या वडिलांना त्यांच्या कवेत घेतलं, माझ्या आईचं आयुष्य बर्बाद केलं आणि त्यानंतरच आमचं सुखी कुटुंब उद्ध्वस्त झालं. माझे बाबा हे माझ्या आईपासून दूर गेले, माझ्या आईने आत्महत्या केली, अर्णव आणि मी अनाथ झालो. हे सगळं ईश्वरीला आठवतं आणि या सगळ्यासाठी माझी आई कारणीभूत आहे. ती बाई म्हणजे माझी आई आहे, सुप्रिया आहे. यावर ईश्वरीचा विश्वासच बसत नाही. तिला जबर धक्का बसतो. ishwari पुन्हा या फोटोंकडे पाहते आणि तिला आठवतं की लग्नानंतर जेव्हा ईश्वरीला एक पेपर कटिंग सापडलं होतं ज्यामध्ये असं लिहिलं होतं की उद्योगपती राजेश शिर्केंचा पर्दाफाश, चारित्र्यावर संशय. आणि ईश्वरीने जेव्हा अर्णवला याबद्दल विचारलं होतं तेव्हा अर्णव ईश्वरीवर खूप चिडला होता आणि तिला म्हणाला होता, मला या माणसाचं नाव पुन्हा या घरात ऐकायचं नाहीये. तेव्हा ईश्वरीने त्याला विचारलं होतं, का नाही ऐकायचंय, मला कळालं पाहिजे. अर्णव तिच्यावर चिडून म्हणला होता, तुझी इतकी लायकी नाहीये आणि तू हे कोणत्या अधिकाराने विचारतीये, मी तुला ते सांगणार नाहीये. तो माझा खूप दुःखद भूतकाळ आहे आणि त्याच्याबद्दल मला डिस्कस करायला नाही आवडत. मी तुला याबद्दल काहीच सांगणार नाहीये. त्या माणसामुळे माझ्या आईला, मला, ताईला खूप जास्त त्रास झालाय. त्यामुळे पुन्हा त्या माणसाचा विषय घरात काढायचा नाही, त्याचं नाव घ्यायचं नाही आणि हे सगळं काय प्रकरण आहे हे मला पुन्हा कधीच विचारायचं नाही, असं अर्णवने तिला ठणकावून सांगितलं होतं. अर्णव तिच्यावर किती चिडला होता हे ईश्वरीला आठवतं. आणि आज जर अर्णवला हे सत्य कळलं की त्यांच्या आयुष्यात जे वादळ आलं होतं, त्यांच्या आईने जी आत्महत्या केली होती ती बाई चक्क ईश्वरीची आई आहे, अर्णवची सासू आहे, तेव्हा तर अर्णव काय करेल, तो आपल्यावर किती चिडेल, हे सगळं ईश्वरीला वाटतं. ishwari खूप घाबरते आणि विचार करते, हे सगळं काय, माझा तर विश्वासच बसत नाहीये, माझी आई असं कसं करू शकते? माझ्या आईमुळे अर्णव सरांच्या आईबाबांचा संसार उद्ध्वस्त झाला, अर्णव सरांच्या आईंनी आत्महत्या केली, माझ्या आईमुळे हे सगळं घडलं. आणि जर अर्णव सरांनाही समजलं तर काय होईल, ते किती चिडतील, माझ्याबरोबर काय करतील, या सगळ्याची ईश्वरीला खूप भीती वाटते. त्याच वेळेस अर्णव वॉशरूममधून बाहेर येतोय हे ईश्वरीला समजतं.
मला हे फोटो लपवायला हवेत, अर्णव सरांना काहीही कळायला नको असा विचार करून ishwari ही कपाटाजवळ जाते आणि तिच्या साड्यांमध्ये हे फोटो लपवून ठेवते. कपाट बंद करते आणि रडू लागते. त्याच वेळेस arnav तेथे येतो आणि ईश्वरीला विचारतो, ishwari मी हँडवॉश करून आलोय, आता तरी मला सांग ही एवढी सजावट तू का केलीये, तुला मला काय सांगायचंय, तुला मला कोणतं सरप्राईज द्यायचंय? पण ishwari रडत असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं, हे अर्णवला समजतं. आणि arnav ईश्वरीला विचारतो, ishwari काय झालंय, तू रडतेस का, काय रडायला काय झालंय सांग मला. ishwari ही पाठमोरी होते. अर्णवला समजतच नाही की ईश्वरीचं काय चाललंय. ishwari ही अर्णवला सगळं सांगायचं ठरवते आणि ती काही बोलणार इतक्यात ईश्वरीला चक्कर येते. हे फोटो पाहून तिला खूप जास्त स्ट्रेस आलेला असतो आणि तिला तो सहन होत नाही, तिला चक्कर येते आणि ती खालीच कोसळते. arnav तिला सावरतो आणि विचारतो, मिस इंदोर डोळे उघड, काय झालंय तुला? तो ईश्वरीला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करतो पण ishwari बेशुद्ध झालेली असते. थोड्या वेळानंतर अर्णवने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. घरातील सगळेजण हे जमलेले असतात आणि डॉक्टर ईश्वरीला चेक करतात. अर्णवला समजतच नाही की नेमकं ईश्वरीला काय झालंय. सगळ्यांना ईश्वरीची खूप काळजी वाटत असते. तेव्हा वल्लरी विचार करते, ईश्वरीला अचानक चक्कर कशी आली? मग तिला या फोटोंमुळे चक्कर आली की वेगळं काही कारण आहे? ईश्वरीने हे फोटो पाहिलेत की नाही? काहीच कळायला मार्ग नाहीये. ईश्वरीला काय झालंय हाच प्रश्न मामीला पडलेला असतो. घरातील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. arnav विचारतो, डॉक्टर काय झालं ईश्वरीला? तर डॉक्टर सांगतात, त्यांना खूप ताप आलाय, फीवर खूप जास्त आहे. arnav विचारतो, पण मी घरी आलो तेव्हा असं काहीच नव्हतं, मी जेव्हा आलो तेव्हा तर ishwari ठीक होती, पण अचानक हे सगळं कसं घडलं? डॉक्टर सांगतात, जर त्या आधी ठीक असतील आणि त्यांना अचानक ताप आला असेल, अचानक चक्कर आली असेल, याचा अर्थ त्यांना एखादा मोठा मानसिक धक्का बसलाय, त्यामुळेच असं घडलं असावं. अर्णवला मोठा धक्काच बसतो. ईश्वरीला कोणता मानसिक धक्का बसला असेल हा प्रश्न त्याला पडतो. आजी, आकाश या सगळ्यांना ईश्वरीची काळजी वाटते. तर मामी विचार करते, डॉक्टर असं म्हणताय की ईश्वरीला मानसिक धक्का बसलाय, याचा अर्थ ईश्वरीने ते फोटो नक्कीच पाहिले असतील, त्यामुळेच तिला धक्का बसलाय. पण arnav जे काही बोलतोय त्यावरून असं नाही वाटत आहे की अर्णवने सुद्धा हे फोटो पाहिले. मग असं कसं घडलं की ईश्वरीने फोटो पाहिले आणि अर्णवने नाही पाहिले? मामीला काहीच कळत नाही. डॉक्टर हे अर्णवला सांगतात, ईश्वरीला खूप जास्त ताप आहे आणि जर तिचा ताप नाही उतरला तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. सगळ्यांनाच भीती वाटते. मामा म्हणतो, ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल का? पण तिला घरी नाही का ठेवता येणार?
तर डॉक्टर सांगतात, नाही, मी आता ईश्वरीला इंजेक्शन दिलंय, तिला शुद्ध आली तर तिला ह्या गोळ्या द्या, पण जर तिला शुद्ध नाही आली आणि रात्रभर तिचा ताप नाही कमी झाला तर तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, कारण तिला मानसिक धक्का बसलाय आणि त्यासाठी तिला हॉस्पिटलमध्ये जास्त अटेन्शन देता येईल, तिची काळजी घेता येईल. रात्री जर तिला ताप आला तर मला कळवा, असं म्हणून डॉक्टर तेथून निघून जातात. सगळ्यांनाच ईश्वरीची खूप काळजी वाटत असते. अर्णव ईश्वरीच्या बाजूला बसतो, तिचा हात हातात घेतो, तर ishwari ही बेशुद्ध अवस्थेतच बडबड करू लागते. आई, अर्णव सर, कपाट. सगळ्यांना असं वाटतं की ईश्वरीला तिच्या आईची खूप आठवण येते. अर्णव म्हणतो, मी ईश्वरीच्या आईला कॉल करू का, त्यांना बोलावून घेऊ का? तर वल्लरी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नको नको, त्यांना आता नको बोलवायला, रात्रीची वेळ, त्यांना उगाच खूप भीती वाटेल, आपण रात्रभर वाट पाहूया आणि उद्या सकाळपर्यंत ईश्वरीला बरं नाही वाटलं तर मग त्यांना कॉल करून बोलवून घेऊ. मामीला असं वाटतं की ईश्वरीची आई येथे आली तर आपल्याला पुन्हा एकदा लपून बसावं लागेल आणि मग सगळ्यांना माझ्यावरच संशय येईल. तर मामा विचार करतो, वल्लरी आज इतकी कशी काळजी घेते अर्णव आणि ईश्वरीच्या घरच्यांची, तिला तर ईश्वरीचे घरचे बिलकुल आवडत नाही, मग त्यांची एवढी काळजी तिच्या मनात कशी काय तयार झाली, हाच प्रश्न मामाला पडतो. तर अर्णव म्हणतो, मामी एकदम बरोबर बोलतेय, इतक्या रात्री आपण ईश्वरीच्या आईला कॉल केला तर ते सगळे घाबरतील, त्यात ईश्वरीच्या बाबांची तब्येत ठीक नाहीये, आपण त्यांना उद्या सकाळीच कळवू. आजी म्हणते, हो ठीक आहे, आता तू ईश्वरीची काळजी घे, कधी अचानक माणसाला धक्का बसला ना तर असा ताप येऊ शकतो, तू तिच्या जवळ राहा. अर्णव हा अंजलीला सांगतो, मला गार पाणी आणि काही पट्ट्या पाठवून दे, तिच्या डोक्यावर ठेवतो. अंजली हो म्हणते. एक एक करून सगळे रूम बाहेर निघून जातात. अर्णव हा ईश्वरीच्या डोक्याशी बसलेला असतो आणि तिचा हात तो हातात घेतो, पण ईश्वरीला खूप ताप असतो. ईश्वरीची ही अवस्था पाहून अर्णव घाबरलेला असतो. ईश्वरीला अचानक काय झालं हाच प्रश्न त्याला पडतो. तर इकडे घरामध्ये सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. आजी म्हणते, हे अचानक कसं झालं, सकाळी आपण किती खुश होतो, अर्णव आणि ईश्वरीचा संसार सुरू झाला होता, मी तिला आशीर्वाद दिला होता, पण ईश्वरीला आणि या घराला कोणाची नजर लागलीये कोणास ठाऊक. तर मामा म्हणतो, आई तुझं खरंय, परंतु आता ishwari आजारी आहे ना, तर आपण सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, कारण अर्णवला आता आपल्या साथीची खूप गरज आहे. जर तुझी तब्येत बिघडली ना तर त्याला आणखीनच टेन्शन येईल, त्यामुळे तू आराम कर. आणि मामा हा वल्लरीला ईश्वरीबद्दल काही सांगू लागतो, तर वल्लरी त्याला रागारागाने हात दाखवते, काही सांगू नका असं म्हणून आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यामुळे मामाला खूप राग येतो. तेवढ्यात राजेश अंजलीला कॉल करतो आणि विचारतो, काय ग अंजली, तू तर इकडे फार्म हाऊसवर माझ्याजवळ येणार होतीस ना, मग का नाही आलीस?
तर अंजली त्याला सांगते, अहो इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. राजेश विचारतो काय? तर अंजली सांगते, ishwari चक्कर येऊन पडलीये. राजेशला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो असं कसं झालं? तर अंजली सांगते, कोणाला काहीच कळत नाहीये, डॉक्टर येऊन गेले, त्यांनी सांगितलं की ईश्वरीला मोठा मानसिक धक्का बसलाय म्हणून असं झालंय, तिला खूप ताप आहे, त्यामुळे आता मी काही तिकडे येऊ शकत नाही. मी तर म्हणते तुम्ही तिकडे या, तेवढीच तुमची आम्हाला मदत होईल. राजेश म्हणतो हो ठीक आहे, मीच तिकडे येतो. आणि तो मनातल्या मनात विचार करतो, जे झालं ते बरंच झालं, आता ईश्वरीची तब्येत ठीक नाहीये तर arnav हा तिच्यामध्येच गुंतून राहील आणि मला माझ्या बावळट बायकोला येड्यात काढून तिच्याकडून आणखीन पैसे लुबाडता येतील, असा विचार करून राजेश खुश होतो आणि घराकडे यायला निघतो. तर इकडे arnav ईश्वरीची खूप काळजी घेत असतो. तो ईश्वरीच्या उशाशीच बसून राहतो, ईश्वरीच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवतो. पण ईश्वरीसाठी एवढं करून सुद्धा ईश्वरीचा ताप काही कमी झालेला नसतो, तिचा ताप हा वाढलेलाच असतो. arnav हा तिच्याकडेच पाहत असतो, तिची काळजी घेत असतो, पण ईश्वरीची बडबड सुरू असते. बेशुद्ध अवस्थेत ती arnav सर, आई, कपाट असंच पुन्हा पुन्हा बडबडत असते. अर्णवला समजतच नाही की ईश्वरीचं हे काय चाललंय. arnav कपाटाकडे पाहतो आणि विचार करतो, या कपाटात असं नेमकं काय आहे आणि ishwari या कपाटाबद्दल का बोलतीये. arnav ईश्वरीची पल्स चेक करतो तर तिची पल्स सुद्धा खूप स्लो झालेली असते, तिचा ताप सुद्धा वाढत असतो, ताप काही कमी होत नाही. त्यामुळे arnav खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो, ishwari तुला नेमकं काय झालंय, तुला इतका ताप का आलाय, तुला कसला मानसिक धक्का बसलाय, तुझी पल्स सुद्धा कमी होतीये, मला तर कळतच नाहीये. जर तुला काही झालं ना तर मी नाही जगू शकणार, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ishwari, I love you असं तो ईश्वरीला म्हणतो. पण ishwari ही बेशुद्ध असते, तिला शुद्ध नसते, तिला काहीच ऐकू येत नाही. त्यामुळे arnav हा खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला कळतेच नाही की ईश्वरीला काय झालंय. त्याची चिडचिड होत असते, त्याला राग आलेला असतो की ईश्वरीला नेमकं काय झालंय, कुणी तिच्यावर असं केलंय, राजेशने तर काही केलं नाही ना, ईश्वरीला कशाचा मानसिक धक्का बसलाय हाच प्रश्न त्याला पडतो. तो खूप टेन्शनमध्ये असतो, पण नेमकं काय झालंय हे त्याला कळतच नाही. ishwari मात्र बेशुद्ध अवस्थेत असते, निश्चित पडलेली असते. अर्णवला माहीत नसतं की ईश्वरीला सगळ्यात मोठा धक्का बसलाय. अर्णवच्या बाबांचं आणि तिच्या आईचा फोटो तिच्या समोर आलाय आणि त्या दोघांबद्दल तिच्या मनात अनेक प्रश्न आहे, अनेक गैरसमज निर्माण झाले आहेत. arnav सरांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी माझी आई आहे का? arnav सरांच्या आईला आत्महत्येला प्रेरित करणारी माझी आई आहे का? असे अनेक प्रश्न तिच्या मनात असतात. म्हणूनच तिला मानसिक धक्का बसलेला असतो आणि ती बेशुद्ध झालेली असते. पण अर्णवला हे माहीत नसतं. इकडे मामी तिच्या रूममध्ये येते, रूमचा दरवाजा लावून घेते आणि कपाटातून तिच्या पर्समधून अर्णवच्या बाबांचे आणि ईश्वरीच्या आईचे हे फोटोग्राफ्स बाहेर काढते. ती विचार करते, ईश्वरीने ते फोटो पाहिलेत त्यामुळे तिला मानसिक धक्का बसलाय, पण अर्णवने ते फोटो कसे नाही पाहिले? माझा तर प्लॅन असा होता की दोघांना एकाच वेळेस ते फोटो दिसायला पाहिजे, मग ईश्वरीने फोटो पाहिले, तिला धक्का बसला, चक्कर आली, पण अर्णवने ते फोटो पाहिले नाही, असं कसं घडलं? आणि ईश्वरीने कदाचित अर्णवपासून ते फोटो लपवले असतील, अर्णवला हे सत्य सांगितलं नसेल आणि जोपर्यंत अर्णवला हे फोटो दिसणार नाही, त्याला हे सत्य समजणार नाही, तोपर्यंत आपला काही फायदा नाहीये. ज्या दिवशी अर्णवला हे सत्य समजेल ना तेव्हाच मोठा धमाका होईल आणि अर्णव आहे त्या परिस्थितीत ईश्वरीला घराबाहेर हाकलून लावेल असं मामी ठरवते. त्यामुळे लवकरात लवकर अर्णवला हे फोटो दाखवायला हवे, त्याच्यासमोर हे फोटो यायला हवेत असा प्लॅन मामी बनवते आणि यानंतर काय होईल याचा विचार करून खूप खुश होते. तर इकडे अर्णव हा खूप टेन्शनमध्ये असतो. ईश्वरीला कसं बरं करायचं, ईश्वरीचा ताप कमी का होत नाहीये, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू का, डॉक्टरांना कॉल करू का, मामाला सांगू का, हेच अनेक विचार त्याच्या मनात असतात. तो पुन्हा एकदा ईश्वरीच्या डोक्यावर पट्टी ठेवतो, ईश्वरीचा हात हातात घेतो आणि ईश्वरीची तीच बडबड सुरू होते. आई, अर्णव सर, कपाट. अर्णवला प्रश्न पडतो, ishwari पुन्हा पुन्हा कपाट कपाट असं का बोलतीये, कपाटामध्ये असं काय आहे, कपाटामध्येच अशी एखादी गोष्ट आहे का ज्यामुळे ईश्वरीला धक्का बसलाय, हा प्रश्न त्याला पडतो. अर्णव हा पुन्हा एकदा ईश्वरीच्या डोक्यावर पट्टी ठेवतो, पण आता ईश्वरीच्या जवळ बसून फायदा नाहीये, देवाला प्रार्थना करायला हवी, ईश्वरीसाठी आपल्याला आणखीन प्रयत्न करायला हवे असं अर्णवला वाटतं. तर इकडे मामा हा दरवाजा वाजवतो, त्यामुळे मामी ही पटकन फोटो लपवते आणि दरवाजा उघडते. मामा आतमध्ये येतो आणि विचारतो, वल्लरी हे तुझं काय वागणं आहे, तेथे सगळे ईश्वरीची एवढी काळजी घेत आहे आणि तू रूममध्ये निघून आलीस. मामी खूप चिडते आणि विचारते, मी मग काय करायचं होतं? तर मामा म्हणतो, तुझ्याकडून अशी कोणतीच अपेक्षा नाहीये की तू ईश्वरीसाठी काही करशील, पण रूममध्ये असताना तर ईश्वरीच्या आईबाबांची खूप काळजी करत होती आणि आता तुझं हे असं वागणं. तर मामी चिडून म्हणते, तुम्हीच त्या ईश्वरीच्या आजारपणाचं कौतुक करत बसा, तुमची काय अपेक्षा होती, मी त्या ईश्वरीचं डोकं चेपून द्यायचं होतं का की तिचे पाय दाबून द्यायचे होते? त्या दीड दमडीच्या मुलीसाठी मी काहीच करणार नाहीये. मामा खूप चिडतो आणि म्हणतो, वल्लरी तोंड सांभाळून बोल. तर मामी चिडून म्हणते, तुम्ही तोंड सांभाळून बोला आणि त्या ईश्वरीच्या आजारपणाचं कौतुक तुम्ही करा, मला ते करायचं नाहीये, असं म्हणून मामी रागारागाने तेथून निघून जाते. मामा विचार करतो, या मामीचं नेमकं चाललंय तरी काय, ही अशी का वागतीये, कधी अशी तर कधी तशी, हिचं सुद्धा रहस्य शोधून काढावं लागेल असा विचार तो करतो. तर इकडे अर्णव हा ईश्वरीच्या गणूबाप्पाजवळ येतो आणि गणूबाप्पाला म्हणतो, तुला माहितीये माझा तुझ्यावर विश्वास नाहीये, पण ईश्वरीसाठी तू सर्व काही आहेस, तिचा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि म्हणूनच माझा सुद्धा तुझ्यावर आता विश्वास आलाय.
खरंच गणू बाप्पा, माझ्या ईश्वरीला काय झालंय मला कळतच नाहीये, पण तिला लवकरात लवकर बरं कर. जर माझी ishwari नसेल ना तर मी सुद्धा या जगात नाही जगू शकणार. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, तिच्याशिवाय एक क्षणसुद्धा जगण्याची मी कल्पना नाही करू शकत. तिला कसला मानसिक धक्का बसलाय तुला तर नक्कीच माहीत असेल ना गणू बाप्पा, तूच सांग आणि मला माझ्या ईश्वरीपासून दूर करू नको. तिला या धक्क्यातून लवकरात लवकर सावरण्याची शक्ती दे, ताकद दे. माझ्या ईश्वरीला लवकरात लवकर बरं कर. ishwari अजूनसुद्धा बेशुद्ध असते, निश्चित असते. arnav ईश्वरीकडे पाहतो, पुन्हा एकदा गणपती बाप्पांकडे पाहतो आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. गणपती बाप्पासमोर हात जोडतो की माझ्या ईश्वरीला लवकरात लवकर बरं कर. मैत्रिणींनो, हा सीन खरंच खूप भारी आहे. आजपर्यंत आपण ishwari आणि arnav या दोघांचा रोमांस पाहिलाय, या दोघांची लुटुपुटूची भांडणं पाहिलीत, पण ishwari आजारी आहे आणि arnav हा चक्क त्याचा देवावर विश्वास नसताना सुद्धा गणपती बाप्पांसमोर हात जोडून ईश्वरीसाठी प्रार्थना करतोय. ईश्वरीला लवकरात लवकर बरं होऊ दे यासाठी प्रार्थना करतोय. हे पाहून तुम्हाला सुद्धा नक्कीच डोळ्यात पाणी येईल, तुम्ही सुद्धा खूप इमोशनल व्हाल एवढं मात्र नक्की. कारण दोन व्यक्ती ज्या एकमेकांवर प्रेम करतात त्यांच्या आयुष्यात फक्त रोमांस किंवा भांडणच नसतं. अशा आजारपणाच्या वेळेस त्यांच्या मनात एकमेकांबद्दलची जी काळजी असते, जे खरं प्रेम असतं ते दिसतं. आणि arnav हा ईश्वरीवर किती प्रेम करतो ते तर आपल्याला माहीतच आहे. आणि ईश्वरीला या अवस्थेत पाहून तो सुद्धा खूप दुःखी झालाय. पण ईश्वरीची अशी अवस्था काय हे त्याला माहीत नाहीये. ही गोष्ट आपल्याला माहिती आहे, कारण ईश्वरीला सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचं सत्य कळालंय. पण ज्या दिवशी हे सत्य अर्णवला समजेल त्या दिवशी अर्णवची रिॲक्शन काय असेल? मामीला जे वाटतंय तशीच अर्णवची रिॲक्शन असेल का? जर सुप्रियाने हे सगळं खरोखर केलं असेल, आपल्याला जर माहिती आहे की सुप्रियाने असं काहीच केलेलं नाहीये, हा सगळा मामीचा प्लॅन होता. पण या फोटोवरून तर असंच दिसतंय हे सगळं सुप्रियाने जाणून बुजून केलंय. सुप्रिया ती बाई आहे ज्या बाईमुळे अर्णवच्या आईबाबांचा संसार मोडला होता. अर्णवच्या आईने आत्महत्या केली होती आणि arnav अंजली हे दोघे अनाथ झाले होते. पण या गोष्टीची शिक्षा ईश्वरीला देणं कितपत योग्य आहे? या सगळ्या प्रकरणात ईश्वरीचा काय संबंध आहे? मामीला असं वाटतं की ज्या दिवशी अर्णवला हा फोटो दिसेल त्या दिवशी arnav ईश्वरीवर खूप चिडेल, तिला हाताला धरून घराबाहेर काढेल आणि ईश्वरीबरोबरचे सगळे संबंध तोडेल. पण विचार करायला गेलं तर यात ईश्वरीची काहीच चूक नाहीये. तिच्या आईने जर एखादी गोष्ट केली असेल तर त्या गुन्ह्याची शिक्षा ईश्वरीला देणं कितपत योग्य आहे? अर्णवसारखा हुशार माणूस असं नक्कीच करणार नाही. कदाचित तो चिडू शकतो, ईश्वरीवर रागावू शकतो की तुझ्या आईमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, माझ्या आईने आत्महत्या केली. पण त्याची शिक्षा ईश्वरीला देणं, तिच्याशी नातं तोडणं, तिला घराबाहेर काढणं एकदम अयोग्य आहे. आणि अर्णवसारखा हुशार समजूतदार माणूस असं कधीच करणार नाही एवढं मात्र नक्की. आता अर्णवची रिॲक्शन काय असते हे तर आपल्याला पुढील काळातच कळेल, जेव्हा अर्णवला हे फोटोग्राफ दिसतील. परंतु तोपर्यंत अर्णव तर ईश्वरीची खूप काळजी घेतोय. ईश्वरीची अवस्था पाहून तो खूप टेन्शनमध्ये आहे एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर खूप भारी होता. अर्णव आणि ईश्वरीचं प्रेम हे आणखीन ठळक झालंय. अर्णवला ईश्वरीबद्दल किती काळजी वाटते, किती प्रेम वाटतं ते आपल्याला कळलंय. पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा झोपी गेलेला असेल, ishwari ही झोपेतून उठणार आणि तिला रात्री घडलेलं सगळं आठवणार की आपण सुप्रियाचे आणि अर्णवच्या बाबांचे फोटो पाहिलेत. अर्णव सरांना काय सांगायचं हा प्रश्न तिला पडेल. ishwari ही अजूनही खूप अशक्त असेल, ती जिन्यावरून खाली येण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यावेळेस तिला अशक्तपणा असल्यामुळे तिला जिन्यावरून नीट खाली उतरता येणार नाही. त्यामुळे राजेश तिची साथ देईल. राजेश तर नालायकच आहे, तो या संधीचा पुरेपूर फायदा घेईल. तो चक्क ईश्वरीचा एक हात हातात घेणार आणि दुसरा हात ईश्वरीच्या खांद्यावर ठेवणार आणि खूप प्रेमाने, जशी काय मला तुझी खूप काळजी वाटतीये असं नवऱ्यासारखं तिला जिन्यावरून खाली घेऊन येणार. पण त्याच वेळेस अर्णव रूमच्या बाहेरील तो हे सगळं पाहणार की राजेश या संधीचा फायदा घेतोय, ईश्वरीला जवळ घेतोय आणि त्याला खूप राग येईल. अर्णव हा रागारागाने जिन्यावरून खाली उतरेल आणि ishwari अर्णवजवळ येईल आणि या राजेशला जोरात धक्का देईल, त्याला ईश्वरीपासून दूर लोटणार, त्याला ढकलून देणार. पण हे सगळं करताना घरातील सगळे त्याला पाहतील. अंजली तेथे असेल, मामा, मामी, वल्लरी, त्याचबरोबर आजीसुद्धा तेथे असणार आणि अर्णव हा चक्क राजेश बरोबर असा वागलाय हे पाहून त्यांना मोठा धक्काच बसेल. कारण घरच्यांना तर असंच वाटतंय की राजेश तर देव माणूस आहे आणि राजेश ईश्वरीची मदत करतोय, ishwari आजारी आहे म्हणून त्याने ईश्वरीला आधार दिलाय. पण अर्णवला माहिती आहे की राजेश किती नालायक आहे, त्यामुळे अर्णवची रिॲक्शन तर योग्य आहे, पण घरातील सगळ्यांना मात्र मोठा धक्काच बसणार. अर्णव हा राजेशला दूर लोटून देईल आणि ईश्वरीला जवळ घेईल. हे पाहून अंजलीला मोठा धक्काच बसेल. अंजली ही अर्णवकडे आश्चर्याने पाहिल की अर्णवने असं का केलं, राजेशला त्याने का ढकलून दिलं, आणि ती अर्णवकडे आश्चर्य पाहणार आणि या संधीचा राजेश फायदा घेईल. राजेश सुद्धा माझ्याबरोबर असं का केलं असं म्हणून अंजलीकडे पाहिल की पहा तुझा भाऊ माझ्याशी किती वाईट वागतोय, त्याने मला दूर ढकलून दिलं, मी का ईश्वरीचा फायदा उचलत होतो का, मी का याच्या बायकोच्या जवळ गेलो, त्याच्याशी लगट केली का, मी तर तिला आधार देत होतो, ती बिचारी आजारी आहे आणि मी चांगलं केलं आणि अर्णवने मला ढकलून दिलं, असंच आवेश तो आणणार आणि अंजलीला तो अर्णवविरुद्ध भडकून देणार. अंजली सुद्धा चिडलेली असेल की अर्णव जे काही वागलाय ते चुकीचं वागलाय. म्हणजे एकूणच आता राजेश हा अंजलीला अर्णवविरुद्ध भडकून देणार आहे. एकीकडे ईश्वरीच्या मनात जी घालमेल सुरू आहे तो प्रॉब्लेम आणि दुसरीकडे राजेशचा प्लॅन, म्हणजे आता एकूणच अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात एकानंतर एक अनेक वादळ येणारे एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा एपिसोड पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.